आज सकाळी लवकर उठून व्हिडिओ एडिटिंग करायला घेतलं आणि माझं डोकं सारखं दुखत होतं. डोळ्यांसंबंधित काही प्रॉब्लेम असेल का अशी शंका मनात आली, म्हणून मी ते तपासण्यासाठी रत्नागिरीतील इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. तिथे जनरल चेकअप झाल्यावर डॉक्टरांनी मला सांगितलं की तुमचा नंबर थोडासा वाढलेला आहे. मग बाकी फॉर्मॅलिटीज पूर्ण होईपर्यंत मी हॉस्पिटलविषयी माहिती घेतली. या ठिकाणी मोतीबिंदू, काचबिंदू, कॉर्निया संबंधित आजार, चष्म्यापासून मुक्ती, मधुमेहामुळे होणारे डोळ्यांचे आजार, तिरळेपणा शस्त्रक्रिया आणि लहान मुलांमधील डोळ्यांचे आजार यावर ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि अत्याधुनिक उपकरणे वापरून तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत उपचार केले जातात. तसेच तुम्हाला जर नवीन चष्मा बनवायचा असेल तर यांच्याकडे ऑप्टिकल स्टोअरमध्ये भरपूर व्हरायटीसुद्धा आहे. त्यामुळे आता डोळ्यांसंबंधित कोणतीही समस्या जर उद्भवली तर उपचारासाठी लागणाऱ्या सर्व सुविधा आपल्या रत्नागिरीत इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. आणि इन्फिगो I care hospital यांच्या शाखा संपूर्ण महाराष्ट्रात आहेत. रत्नागिरीतील साळवी स्टॉपजवळ बाटा शोरूमच्या बाजूला हे हॉस्पिटल आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधू शकता आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे सेव्ह करून ठेवा.